काल जी घटना झाली घटनेच काय होतं माझं नाव गणेश कन्याराव शेळकर वाशीचा रहिवाशी आहे तांदळवाडी तांदळवाडे तांदळवाडे येथे माझं क्षेत्र आहे गट नंबर आहे तीन तीस अ तिथं टावर लाईनचे काम चालू होते आणि त्याचा आपल्याला मोबदला मिळाला नव्हता तो मोबदला घेण्यासाठी आम्ही ते साहेब म्हणले होते ना तुमच्या शेवटच्या टप्प्यात तुमचं मोबदला देऊ तर शेवटचा टप्पा आलेला होता त्यांनी चारवाडा सुरू केली आम्ही म्हणले त्यांना की मोबदला मोबाईलला येतो लिस्टमध्ये चारवाडा ते त्यांचं नामचं थोडं बातचीत चालू होते ते काही पैशाला तयारी चालते आणि थोडेफार आमचं चेकमध्ये आणि आरती जे तुम्ही राहिले होते कारण की त्यांनी जे चेक देऊ तुमचा आणि चेक त्यांचे बाउन्स होते म्हणून आम्ही चेक नको आणि थोडे पैसे बिलाक बिन लागत आता फरक राहिला होता त्यांच्या ना ते मिटर बी होता त्याचा बी काही नाही विषय आणि त्यांनी प्रति डी वाय एस पी जी साहेब का त्यांनी हे राठोड साहेब जी म्हणते त्यांनी डायरेक्ट आधी पहिल्यांदा दोन वाजल्यापासून होते तेव्हा त्यांनी पहिल्यांदा गाडवाडू ते आम्हाला टावर कड रंग देत होते जेव्हा चार वाजताच्या टायमात मी माझ्या नातेवाईकांना आणला नगरसेवकला बोलून घेतलं होतं की कारण आता मिठाईचं वेळ आलेली आहे आणखी काहीच कागदपत्राचं हे आहे म्हणजे आपल्याकडून काही चुकून म्हणून ह्यांना सगळ्यांना बोलून घेतलं होतं तर हे साहेब आले आणि त्यांची तर थोडा आवाज वाढवला त्यांनी की तुम्ही काय बादशा लागून गेला काय लागणार तर तुम्हाला टावरला बांधून काम करून घेऊन का तुमचं काम करून घेऊ अगर गुन्हे दाखल करू ते त्यांनी टिक चार्ज सुरू केला आमच्यावर आम्हाला काय अचानक झाल्यामुळे आम्हाला काय कळणं केलं आणि तिथनं त्यांनी परत आम्हाला रात्री गाडीत बसून पोलीस स्टेशनला बी आणलं आम्हाला रात्री एक दीड वाजेपर्यंत पोलीस स्टेशनमध्ये ठेवलं त्यावरच ह्या कंपनीच्या माणसाने मागत तारा ओढून बी घेतले असं तुमची आता काय तक्रार काय म्हणणं आहे तुमचा तक्रार आमचे आमचा माव्हजा तर मिळावा पण महावेजा तर कंपनी द्यायला तयार बी आहे त्याचं बी काय नाही पण हा जे साहेब आहे ह्याचं काम नाही ना आम्हाला तक्रार कंपनी विरोधात आहे की पोलिसांविरोधात कंपनी विरोधात आहे पण मेन तक्रार विरोधात आहे कारण की ह्यांचं कामच नाही आम्हाला हा करायचं आमच्या आमच्या कंपनी साहेबांचं आमचं काही वाकडं नाही काय नाही काय नाही त्यांचं आमचं बोलणं चालू आहे काय आम्हाला देणार आज देतील उद्या देतील पण हे पोलिसांनी हाण मार केल्यामुळे हे प्रकरण चिघळण्याची गरज असते पोलिसांचं म्हणणं की डिझेलची टँक तुम्ही ओतताना पंधरा ते वीस लोकांच्या जीवतात धोका निर्माण झाला त्यामुळे त्यांचं म्हणणं साफ शून्यबळाचा वापर केला गेला नाही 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 त्यांनी आधी लाठी चार्ज वापर केला हे जे आमच्याकडे व्हिडिओ आहेत ते नंतरच्या घटनेला काही महत्व नाही लाठी चार्ज अगोदर झाला का तुम्ही डिझेल सेकंड अगोदर होतो लाठी चार्ज त्यांनी अगोदर सुरू केला अगोदर त्यांनी हाणमारीच्या उद्देशाने रानात आले लाठी चार्ज सुरू केला त्या लाटरी सुरू केले सगळे तिथली माणसं पांग पांगली आम्हाला परत त्यांनी जास्त लाठीचार्ज जा सुरू हानायला सुरू केलं म्हणून आमच्या एक जिबटने दिल्या आम्ही त्यांना त्या मिटावा म्हणून त्यांनी स्वतःच्या अंगावर फक्त राखेल वतून घेतले आम्ही काय एवढी मोठी माणसं नाही जी पोलिसाच्या अंगावर राखेल आज ते मीडियात काही बी सांगतात की आमच्या अंगावर राखल बाबा त्याचा इतका मोठा काय प्रकार हे फक्त पैशाचा विषय आणि पैशाला काही किंमत नाही आमच्या तुम्ही रकेल डिझेल वतून घेतल्यावर त्यांनी लाठी चार्ज करायचं थांबवला डिझेल वरतून घेतले त्यांनी फक्त डिझेलवाल्याला धरलं लाठी चार्ज मध्ये फरक पडला आम्हाला थांबवलं त्यांनी डायरेक्ट परत त्यांनी तिथली तिथे त्यांच्यावर घोडं वतून म्हणजे दाखवण्यासाठी हातावर ह्यावर फक्त त्यांनी त्यांनी अंगाला लावलं रिझल्ट आणि आमच्यावर गुन्हे दाखल मोका समाटा होईल याचा प्रयत्न त्यांनी चालू केला आम्हाला पोलिसांच्या स्टेशनमध्ये आणलं आम्ही काही तिथं महाग नाहीत ना पण त्यांनी जसं आम त्या कंपनीला संरक्षण दिलं आम्हाला द्यायचं ना ते तारा थांबवायचे ना रात्रभर ते त्याचं काम नाही का तिथे बी थांबायचं हे प्रकरण काय आहे तारा का वाढून दिला त्यांनी तुम्हाला पोलीस स्टेशनला बसून ठेवून कंपनीला सांगितलं की स्टेशनला बसून ठेवणे आणि कंपनीला सांगणे तारा तारा त्यांनी रात्री कुठे तारा वाढल्या नाहीत ना आजपासून लेबर डबल डबल टिबल टिबल शे पाचशे लेबर आणून तेवढी तार वाढायची सोपी नाही ना कंपनीचं पोलिसांचा सात लोट असं तुम्हाला वाटतं कंपनीचं पोलिसांचा सात लोट असं आपण आमचं मीठ काय कंपनीचं आमचं मागणी होती आमची कंपनीकडं आम्हाला आमच्या राहणार दोन टावर आहेत एक शरण कंपनीचा आहे आणि एक टावर रेन्यू कंपनीचा आहे शरणटिका कंपनीने आम्हाला जसं म्हणले तसं वाघ देत आणि त्यांनी आमचा महावीजा बी दिलाय आणि तसाच महावीजा हे बी देतो म्हणले दोन्ही अधिकारी तिकडे ती तिचं आहे आणि इकडे बी तिचं आहे त्यात काय कर्मचाऱ्यात बदल नाही आणि इकडले बी देतो म्हणले होते आणि देणार बी होते पण शेवटच्या टप्प्यात फक्त त्यांचे चेक रेन्यू वाल्याचे बाउंस होते हा विषय विषय नि निघला तेच मला शोध घ्यायचा आहे आणि ह्या खोला खोलात जाणार आहे मी वरिष्ठ करणार आहे विभागाचा शेतकऱ्यांनी एक न्याय शेतकऱ्यांना संरक्षण बाजूस वेगळी न्याय आणि कंपनी आहेत ह्यातून सिद्ध होतं की हे पोलीस कोणासाठी काम करतात पुढची भूमिका काय मी जिल्हाधिकाऱ्यांना आज भेटलेलो आहे मी गृह विभागाकडे याबाबत सविस्तर अशी तक्रार करणार मी शेतकऱ्यांकडनं आज मी समजून घेतलेला आहे शेतकऱ्यांक कार्यालयाकडनं ही सोपी पाळी गेली का नाही हा ही प्रक्रिया पाळीली गेली का नाही याची माहिती मागवणार आहे आणि माहिती तर मी वरिष्ठ पातळीवर तक्रार करणार आहे तुम्ही याबाबत जिल्हा स्तरावरती तुम्ही सुनावणी लावणं गरजेचं याबाबत सुनावणी लावून तुम्ही शेतकऱ्यांना संबंधित जे कंपनी असतील किंवा जे प्रशासनाचे अधिकारी असतील पोलीस विभागाचे अधिकारी असतील यांना बोलवून घेऊन सुनावणी घेऊन शेतकऱ्यांना न्याय द्यायचं काम अधिकाऱ्यांनी करावं यासाठी त्यांना आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना भेटलेलं आहे जिल्हाधिकारी आम्हाला आश्वस्त केलं की पुढील आठवड्यात आम्ही याची सुनावणी घेऊन शेतकऱ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करू अशा जवळजवळ दोनशे ते अडीचशे तक्रारी जिल्हा प्रशासनाकडे म्हणजे विभागीय अधिकाऱ्याकडे पडलेले पण त्याची दखल घेतली नाही आणि दुसरी ते शेतकरी पोलिसाकडे गेल्यानंतर पोलिस त्यांना दारात उभा देत नाहीत हेच तर दुर्दैव आहे म्हणजे पोलिस हे सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या बाजूने पोलिसांनी उभा राहायला पाहिजे त्यांना न्याय मिळवून दिला पाहिजे पण या उलट पोलीस त्यांची बाजू न घेता कंपनीची बाजू घेऊन शेतकऱ्यांवर कुठेतरी दबाव आणण्याचा प्रयत्न केला जातोय ही दुर्दैवाची गोष्ट आहे म्हणूनच मी विचारलो की पोलिस काम करतात कुणासाठी सर्वसामान्यासाठी काम करतात का कंपन्यासाठी काम करतात हा मूळ प्रश्न सगळ्यांच्या मात तयार झाले